नमस्कार मंडळी, पाणीपुरी बोललं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं. तर आज मी तुम्हाला पाणीपुरीची रेसिपी बनवून दाखवणार आहे. भरपूर जणांनी कमेंट केली होती, कारण की मी पाच महिन्यापूर्वी पाणीपुरीची रेसिपी अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवर, म्हणजेच की शानदार मराठी रेसिपीवर. त्या कमेंटमध्ये सर्वांनी बोललं होतं पाणीपुरीचा रेडीमेड मसाला नको, आम्हाला पाणीपुरीचा मसाला बनवून दाखवा, कारण की प्रत्येकाला पाणीपुरीचा रेडीमेड मसाला भेटतच नाही, ग्रामीण भागामध्ये तर भेटतच नाही. त्यासाठी मी तुम्हाला आज पाणीपुरीचा मसाला कसा बनवला जातो ते दाखवणार आहे. पण सर्वप्रथम मी तुम्हाला रगडा बनवून दाखवणार आहे, पण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. हा वाटाण्याचा रगडा नाही, तुम्हाला वाटाण्याचा रगडा पाहायचा असेल म्हणजे पाणीपुरीसाठी रगडा कसा बनवतात तो पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी लिंक दिलेली आहे, किंवा तुम्ही माझ्या चॅनलवर पाच महिन्यापूर्वीचा व्हिडिओ पाहू शकता पाणीपुरीचा, त्याच्यामध्ये मी संपूर्ण रेसिपी पाणीपुरीची दाखवलेली आहे. फक्त पाणीपुरीचा रेडीमेड मसाला वापरलेला आहे. ह्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला मसाला कसा बनवायचा ते तर दाखवणारच आहे, पण त्या अगोदर रगडा आपण बनवून घेऊ एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बटाट्याने. मी इथे पाव किलो बटाटे उकडून घेतलेले आहे, त्याला हाताने असं जाडसर मॅश करून घ्यायचं आहे. किसणीने किसून घेऊ नका बरं का, असं जाडसर मॅश करून घ्यायचं आहे. रेसिपी पूर्ण पहा, रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक करा आणि भरपूर जणांना शेअर करा, म्हणजे ह्या रेसिपीचा फायदा प्रत्येकाला व्हायलाच पाहिजे. आणि पाणीपुरी ही प्रत्येकाची आवडीची आहे, माझी सुद्धा फेवरेटच आहे बरं का. आणि असं काटा चमच्याने थोडंसं असं मॅश करून घ्यायचं आहे, जास्त जाडसर नाही ठेवायचं आहे, हलकंसं मॅश करून घ्यायचं आहे. असं हलकं हलकं मॅश करून घ्यायचं आहे काट्या चमच्याने. आणि आपल्याला ह्याला शिजवत बसायची काहीच गरज नाही, फक्त बटाटे उकडून घ्यायचा आहे बस. सफेद वाटाण्याच्या ह्याच्यामध्ये थोडीशी वेगळी प्रोसेस आहे, जास्त मोठी प्रोसेस नाही बरं का, तुम्ही ते व्हिडिओ पहा तुम्हाला कळेलच. आता याच्यामध्ये आपल्याला एक लहान आकाराचा कांदा बारीक कापलेला वापरायचा आहे, सोबतच चवीनुसार मीठ आणि भरपूर प्रमाणामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर वापरायची आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता असं जाडसर जाडसरच आपल्याला रगडा बनवून घ्यायचा आहे बटाट्याचा आणि चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. चला तर मंडळी थोडा वेळ ह्या रगड्याला आता आपण बाजूला ठेवूयात. तर मंडळी आज मी तुम्हाला तीन पद्धतीचं पाणीपुरी बनवून दाखवणार आहे. दोन पद्धत तर तुम्हाला माहिती असेल. पहिली पद्धत तर तिखट चटपटीत पाणी, ते बेसिक आहे, आणि दुसरं पाणी म्हणजे गोड चटपटीत पाणी, तेही सर्वांना माहिती आहे. आता तिसरं जे पाणी आहे ते आजकाल पार्ट्यांमध्ये, लग्नांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये खाल्ले जातात, ते म्हणजे मसालेदार चटपटीत पाणी. आणि ह्या तिन्ही पाणीसाठी एकच मसाला वापरला जातो, ते म्हणजे पाणीपुरीचा रेडीमेड मसाला, पण मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. पण सर्वात अगोदर मी तुम्हाला तिखट चटपटीत पाणी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मिक्सरचं मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये पुदिना घ्यायचा आहे. एक जुडी पुदिना आहे, त्याला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याची देठं काढून त्याची फक्त पानं वापरायची आहे, कारण की बाजारामधून आणल्यावर देठांना भरपूर प्रमाणामध्ये चिखल लागलेलं असतं, माती लागलेली असते, ती देठं काढून टाकायची आहे आणि असं पानं वेगळी करून घ्यायची आहे. एक जुडी आहे आणि तीन ते चार जणांसाठी ही पाणीपुरी सहज तयार होते. भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे, सोबतच इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सोबत तीन ते चार लहान तुकडे आलं घेतलेले आहे. आता लिंबू इथे मी एक घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर लिंबूचं प्रमाण वापरू शकता आणि कधी वापरायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. अगोदर एक लिंबू आपण पिळून घेऊयात. अर्धा लिंबू अगोदर पिळलेला आहे आणि हा अर्धा लिंबू आत्ता पिळायचा आहे. आता शेवटी आपल्याला इथे चवीनुसार मीठ वापरायचं आहे किंवा अर्धा ते एक चमचा मीठ वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही वापरायचं आहे. अगोदर ह्याला एक ते दोन वेळा चांगलं बारीक फिरून घ्यायचं आहे. नंतर मग गरज पडल्यासच बारीक वाटत नसेल तर दोन ते तीन चमचे तुम्ही पाणी वापरू शकता. तर मंडळी आपण पाहू शकता पुदिन्याला बारीक वाटून घेतलेला आहे आणि तिखट पाणीचा मसाला तयार करून झालेला आहे. आता मी तुम्हाला मेन पाणीपुरीचा मसाला वापरून दाखवणार आहे. तो मसाला वापरला की तरच पाणीपुरी एकदम पूर्णपणे तयार होते. भरपूर जणांना पाणीपुरी इतकी खाऊ वाटते पण बाहेरचं टाळतात, त्यांना पाणीपुरी बनवता येत नाही. घरी बनवायचं असेल तर रगडा तर बनवता येतं किंवा रेडीमेड पुरीचे पॅकेट सुद्धा भेटतं, पण पाणीपुरी बनवायचं असेल तर पाणीपुरी मसाला भेटत नाही. पाणीपुरी मसाल्याशिवाय पाणीपुरीची चव अपूर्ण आहे. तर फटाफट मी तुम्हाला आता मेन मसाला बनवून दाखवतो. चला तर मंडळी आता याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू.
तर मंडळी आता मी तुम्हाला पाणीपुरीचा कोरडा मसाला बनवून दाखवतो. सर्वप्रथम आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक चमचा जिरे घ्यायचे आहे, सोबतच अर्धा ते पाव चमचा ओवा घ्यायचा आहे, अर्धा ते पाव चमचा अख्खे धने आणि ह्यांना फक्त आपल्याला एक चाळीस ते पन्नास सेकंद परतवून घ्यायचा आहे गॅसला मंद आचेवर करून. थोडासा सुगंध यायला पाहिजे ह्याचा, म्हणजे एकदम मस्त असा सुगंध यायला लागला आपल्याला आणखीन एक इंग्रेडियंट वापरायचा आहे. अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे आपण परतवून घेऊया. तीस ते चाळीस सेकंद झालेली आहेत, हलकासा सुगंध येत आहे. जास्त ओव्हर कुकिंग नाही करायचं बरं का. आता ह्याच्यामध्ये यावेळेस आपल्याला तीन ते चार लाल सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत. बेडगी मिरची टाका किंवा आणखीन कोणती मिरची टाका, फक्त तीन ते चार वापरायच्या आहेत. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. मिरचीलाही चांगल्या प्रकारे आपल्याला तीस ते चाळीस सेकंदापर्यंत भाजून घ्यायचं आहे. जास्त ओव्हर कुकिंग करू नका, मसाले करपले की मसाल्याचा तुरट वास येतो किंवा करवट वास येतो, त्याच्याने चव पूर्ण बिघडून जाईल पाणीपुरीच्या पाणीची. दीड ते दोन मिनिटापर्यंत सर्व मसाले मी परतून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता हलकासा धूर येत आहे. यावेळेस गॅस बंद करायचा आहे आणि ह्या मसाल्यांना अगोदर थंड करून घेऊया.
मसाला थंड झाला की याला लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता ह्यासोबत आपल्याला काही आणखीन मसाले वापरायचे आहे. त्यामध्ये एक मसाला सर्वात जास्त महत्त्वाचा आहे, तो वापरणं फारच गरजेचं आहे. तो वापरल्यावरच पाणीपुरीचा मसाला पूर्णपणे तयार होतो. सर्वात प्रथम इथे मी एक चमचा काळं मीठ घेत आहे, सोबतच रेग्युलर मीठ घ्यायचं आहे एक चमचा किंवा अर्धा चमचा घ्या. आमचूर पावडर एक चमचा, एक चमचा चाट मसाला, काश्मीरी लाल तिखट एक चमचा. हे लाल तिखट नाही बरं का, फक्त रंग येण्यासाठी हे काश्मीरी लाल तिखट वापरायचं आहे. आणि इथे आपल्याला पुदिना वापरायचा आहे जवळपास दोन चमचे. आता पुदिनाला आपल्याला एक दिवस सुकवायचा आहे, नंतर त्याचा बारीक आपल्याला चुरा करून असा ह्याच्यामध्ये वापरायचा आहे. पुदिना सुद्धा फारच महत्त्वाचा आहे. पाणीपुरीची चव रस्त्यावरचा पाणीपुरीची चवीसारखी पाहिजे तर तुम्हाला पुदिनाही वापरावा लागेल. आता शेवटी महत्त्वाचं इंग्रेडियंट म्हणजे महत्त्वाचं जिन्नस म्हणजे पाव चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजेच की लिंबू सत्व. तुम्हाला वाहण्याच्या दुकानात सहज भेटेल. जे आपण ढोकळ्यासाठी वापरतो ना लिंबू सत्व, तेच लिंबू सत्व आपल्याला वापरायचं आहे. हे नाही वापरलं तर चव अजिबात येणार नाही. एकदा पाणीपुरी बनवली की तुम्हाला रेडीमेड मसाल्याची गरज पडणारच नाही. आता ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहू शकता इतक्या बारीक प्रमाणामध्ये आपल्याला हा पाणीपुरीचा मसाला वाटून तयार करायचा आहे. हे पहा, एकदम बारीक वाटलं गेलेलं आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि फटाफट तीन पद्धतीचं पाणी मी तुम्हाला बनवून दाखवतो. तर मंडळी अगोदर मी तुम्हाला हिरवं चटपटीत पाणी बनवून दाखवतो, एकदम तिखटवालं पाणी. त्यासाठी जो आपण मसाला वाटून ठेवला होता ना पुदिन्याचा, त्याच्यामधला आपल्याला अर्ध्या प्रमाणामधला मसाला घ्यायचा आहे. म्हणजे किमान आपल्याला तीन ते चार चमचे मसाला घ्यायचा आहे. आणि ह्या तीन ते चार चमचा मसाल्यामध्ये अर्धा ते पावणा लिटर पाणी बसतं आणि उरलेला मसाला तुम्ही दोन ते तीन दिवस स्टोअर करून ठेवू शकता. पुन्हा तुम्हाला पाणीपुरी खायचं असेल तर पावणा लिटर पाणी मिक्स करतो. आता याच्यामध्ये आपल्याला बनवलेला मसाला वापरायचा आहे. जो आपण बनवून ठेवला होता ना पाणीपुरीचा मसाला, एक चमचा टाकायचा आहे किंवा दीड चमचा टाका आणि एकदा ह्याची टेस्ट बघा कशी झालेली आहे टेस्ट. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला लिंबू वापरायचा आहे. तुम्हाला थोडंसं ह्याच्यामध्ये आंबट आवडत असेल तर थोडंसं आपल्याला लिंबू वापरायचा आहे. अर्धा किंवा एक लिंबाचा रस तुम्ही वापरू शकता. ह्याची टेस्ट बघा, मगच तुम्हाला कळेल. ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी मावेल, असं थोडंसं आणखीन पाणी टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण खाऱ्या बुंद्या टाकूयात, तुम्हाला आवडत असेल तर. आणि शेवटी बर्फाचे काही आईस क्यूब टाकायचे आहेत, म्हणजे एकदम थंडगार पाणी घरच्या घरी तुम्हाला बनवता येईल. मग कशाला आपल्याला रस्त्यावरचं पाणीपुरी खायचं आहे, घरीच बनवा की असं पाणीपुरी. आता हे झालं चटपटीत तिखट पाणी. आता मी तुम्हाला पाणीपुरीचं दुसरं पाणी बनवून दाखवतो, गोड चटपटीत पाणी. आता इथे लाल चटपटीत गोड पाणी बनवण्यासाठी आपल्याला इथे पन्नास ग्राम चिंच घ्यायची आहे आणि चिंच घेतल्यावर त्याचा शिरा आणि बिया काढून घ्या, चांगल्या प्रकारे साफ करून घ्या, मग त्याला चांगल्या प्रकारे धुवून घ्या, जेणेकरून ह्याला चिटकलेली माती धूळ निघून जायला पाहिजे. मस्तपैकी ह्याला धुवून घ्यायचं आहे.
तर ही लाल गोड चटणी बनवण्यासाठी इथे पॅन घेतलेला आहे आणि धुतलेली चिंच ह्या पॅनमध्ये काढून घ्यायची आहे. सोबतच शंभर ग्राम गूळ घ्यायचा आहे, पिवळं गूळ घेतलेला आहे आणि गुळाला एकदम बारीक करून घ्या किंवा किसून घ्या. आता ह्यासोबतच अर्धी ते एक वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि गुळाला वितळून सुद्धा घ्यायचा आहे. गॅस फास्ट करू नका बरं का. तर मंडळी एक ते दीड मिनिटं झालेले आहेत, गूळ चांगल्या प्रकारे वितळून गेलेला आहे आणि चिंच चांगल्या प्रकारे शिजायला पाहिजे. चिंच शिजली की ह्या पाण्याला हलकासा घट्टपणा येतो आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून ह्याला हलकसं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे चिंचचा एकदम चोथा व्हायला पाहिजे इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे.
तर मंडळी पाहू शकता चिंच चांगल्या प्रकारे मॅश झालेली आहे आणि गॅस बंद करूनच आपल्याला चिंच मॅश करून घ्यायचं आहे, नाहीतर ह्या पाण्याचं पाक होणार. आता इथे आणखीन एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे, गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि हे चिंच आणि गुळाचं पाणी या चाळणीमधून आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण चोथा याच्यामधला काढून घ्यायचा आहे. आणि पाण्याला फक्त एक ते दोन मिनिटापर्यंत शिजवायचं आहे. आणखीन थोडासा घट्टपणा वाढायला पाहिजे. अगोदर आपण असं चाळणीने गाळून घेऊ चांगल्या प्रकारे आणि ह्याचा चोथा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. तर मंडळी दोन मिनिटापर्यंत ह्याला मस्तपैकी शिजवून घेतल्यानंतर हलकासा घट्टपणा आलेला आहे आणि परफेक्ट असं हे लाल चटपटीत गोड पाणी तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे याला थंड करून घ्यायचं आहे.
चिंच गुळाचं पाणी थंड झाल्यावरच आपल्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला अर्धा ते पावणा लिटर पाणी मिक्स करायचं आहे. जितकी क्वांटिटी दाखवलेली आहे तितक्या क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवणार, पाच ते सहा लोकांसाठी हे पाणी पुरेसं होणार, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला हा पाणीपुरीचा मसाला जास्त नाही टाकायचा, अर्धा चमचा टाकायचा, म्हणजे चव चांगली येईल. हा मसाला टाकला की तुम्हाला काळं मीठ, जिऱ्याची पावडर, चाट मसाला, आमचूर पावडर असं काहीही टाकायची गरज पडणार नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोड्याशा खाऱ्या बुंद्या टाकायच्या आहेत आणि दोन ते तीन आईस क्यूब आणि चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं आहे. मंडळी एकदा ह्या पाण्याची टेस्ट घ्या, मीठ कमी जास्त असेल, मसाला कमी जास्त असेल तर ह्या पाण्यामध्ये मिक्स करा की असं मस्त चटपटीत गोड पाणी तयार होतं. हे झालं दुसऱ्या प्रकारचं पाणी. आता तिसऱ्या प्रकारचं जे लग्नामध्ये आजकाल ट्रेंड चाललेला आहे मसाला पाणी, ते पाणी एकदमच सोपं आहे, लगेच बनवून दाखवतो. आता शेवटचं मसाला पाणी बनवण्यासाठी इथे अगोदरच मी हा मसाला उरवून ठेवला होता पुदिन्याचा, चमचा दोन चमचे ह्याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आता चिंच आणि गुळाचं पाणी आपल्याला अर्धा ते एक चमचा मिक्स करायचा आहे, चव चांगली येईल. आणि panipuri masala एक चमचा किंवा दीड चमचा वापरा चवीनुसार. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर आणि बारीक कापलेला कांदा आणि शेवटी पुन्हा याच्यामध्ये अर्धा लिटर ते पावणा लिटर पाणी मिक्स करायचं आहे. असं पाणी मिक्स झालं की यामध्ये आपल्याला आता खाऱ्या बुंद्या टाकायच्या आहेत. मस्तपैकी असं खाऱ्या बुंद्या टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं. झालं की नाही तीन प्रकारचं चटपटीत पाणी, काहीच अवघड नाही. तुम्हाला असं वाटत असेल जास्त आटापिटा आहे तर तुम्ही रेडीमेड मसाला तुम्हाला भेटत असेल पाणीपुरीचा तो वापरू शकता. मला तर वाटतं रेडीमेड आणण्यापेक्षा असं जास्त क्वांटिटीमध्ये मसाला बनवला घरच्या घरी की पोट भरून खाताही येईल आणि मन तृप्तही होईल. आता मी तुम्हाला एक पाणीपुरी बनवून दाखवतो. असं पुरी घ्यायचं, बाजारामध्ये अशा रेडीमेड पुऱ्या भरपूर भेटतात. हे असं थोडंसं आपल्याला रगडा घ्यायचा आहे जितकं पाहिजे असेल आणि मस्त असं कोणतंही पाणी वापरा, मला तिखटच पाणी आवडतं. आ हा हा हा. तर मंडळी तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.